रस्त्यावरती लढाई आम्ही घेऊन जाऊ. गावागावातून फोन येतातच आहे, जिल्ह्या जिल्ह्यातून फोन येत आहेत, राज्या राज्यातून फोन येत आहेत. भुजबळ साहब आओ, हम आपके साथ है, ताकद आए, ताकद बढ़ाओ. आणि होय
साहेब, आप संघर्ष करो.
आणि होय, खरं आहे, मी संपूर्ण राज्यात जाणार आहे. आणि एवढंच नाही तर अनेक राज्या राज्यातून जाणार आहे आणि पुन्हा एकदा जो आहे ओबीसीचा एल्गार पुकारणार आहे. कभी डर न लगे, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर. खुद खुद ही खुद नजदीक आती गई मंजिल, मेरा बुलंद हौसला देखकर. हौसला तुम्हारा बुलंद रखो. कारण माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये ज्या वेळा हे महाशय आले इथे, ते काय म्हणतात सलाईनचे लावलेले जे इंजेक्शन सुया, आणि मी आजारी आहे, आता माझं काय होणार मला माहीत नाही, पण माझ्या लेकरा बाळांचं पुढे काय होणार आहे, माझ्या समाजाचं, हा हा मनुष्य याला पाडा, म्हणजे म्हणजे मला पाडा. खूप प्रयत्न झाला, त्याचा परिणाम सुद्धा झाला. परिणाम असा झाला की जवळ 60-70 हजार मतं माझी कमी झाली. पण तिथल्या सगळ्या लोकांनी, हिंदू मुसलमान, त्यात मराठा समाजाचे सुद्धा आमचे लढवाई 5% का 10% काय असतील मतं ते आम्हाला पडलेच, परंतु संपूर्ण आदिवासी समाज, संपूर्ण दलित समाज, संपूर्ण मुसलमान समाज, संपूर्ण गुजराती मारवाडी समाज, संपूर्ण ओबीसी समाज एकजुटीनं उभा राहिला आणि आज छगन भुजबळ तुमच्या समोर. काही लोकांच्या आपल्याबद्दल काही वेगळंच मत झालेलं आहे असं वाटायला लागलंय मला. हे काय भुजबळ, त्यांना मला सांगायचं आहे, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी.
असं अवस्था आहे. रस्त्यावरती लढाई आम्ही घेऊन जाऊ. गावागावातून फोन येतातच आहे, जिल्ह्या जिल्ह्यातून फोन येत आहेत, राज्या राज्यातून फोन येत आहेत. भुजबळ साहब आओ, हम आपके साथ है, ताकद आहे, ताकद बढ़ाओ. आणि होय.
साहेब, आप संघर्ष करो.
आणि होय, खरं आहे, मी संपूर्ण राज्यात जाणार आहे. आणि एवढंच नाही तर अनेक राज्या राज्यातून जाणार आहे आणि पुन्हा एकदा जो आहे ओबीसीचा एल्गार पुकारणार आहे. याच लाडक्या बहिणीच्या बरोबरीनं ह्या ओबीसी समाजानं जे आहे हे प्रचंड बहुमत जे आहे महायुतीला मिळवून दिलेलं आहे. जा विचारा तिकडे आमदारांना. काही लोकांना भ्रम आहे की आमचे फक्त लाडक्या बहिणी. अरे लाडक्या बहिणी फक्त लाडक्या बहिणी नाही ना, याही गोष्टी आहेत ना तिथे. महत्वाचं हे आहे. उलट काही लोकांचं म्हणणं आहे की नाही, हे एक नंबरला आहे आणि मग लाडक्या बहिणीची शक्ती आहे. पण ज्या शक्ती ते आता मी माझ्या इतर जे आहेत आमचे ओबीसी आमदार आहेत तिथे मंत्री झालेले, त्यांच्याबद्दल मी स्वतः काही कमेंट करणार नाही, इतरांनी ती कमेंट केलेली आहे.